Hi children.
Hello.
Hello children.
Hi.
Good afternoon children.
Good afternoon madam.
तर आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. मी जेव्हा मूळ संख्यांचा उच्चार करेन तेव्हा तुम्हाला टाळी वाजवायची आहे आणि मी जेव्हा संयुक्त संख्यांचा उच्चार करेन तेव्हा तुम्हाला उडी मारायची आहे. तयार आहात?
हो मॅडम.
चला तर मग सुरुवात करूया. दोन, चार, सहा, अं अंकिता आउट, आठ, दहा, तीन, पाच, अकरा, चार, सतरा, अठरा, आउट ईश्वरी, सहा, सात, आठ, नऊ, टाळ्या वाजवलेले आउट. जवळ या. बारा, चौदा, सोळा, एकवीस, सात, नऊ, अकरा, आउट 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 आउट. कोण कोण आउट झालं? दोघी आउट झाल्या. चला, कोण उरलेला आहे? पूजा आणि
विराली.
पूजा आणि विराली दोघी उरल उरलेल्या आहेत. दोघींसाठी टाळ्या वाजवा. दोन, चार, सहा, आठ, तीन, अकरा, तेरा. Out Pooja. Virali is winner.